सातपूर परिसरातील अशोकनगर या भागात एम I D C area असल्याने कामगारांचा विचार करत आबा देवरे यांनी अत्यंत अल्प दरात पुरी भाजी केंद्र सुरू करण्याची संकल्पना राबविली आणि चोवीस मार्च रोजी होळी या सणाच्या पवित्र दिनानिमित्त आणि विद्यार्थी वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीम सय्यद यांच्या हस्ते प्रेमाची गरमागरम पुरी भाजी या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सातपूर विभागातील विद्यार्थी वाहतूक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अझीम सय्यद व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आबा देवरे यांना पुढील व्यावसायिक भवितव्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच एक स्कूल बस चालक व्यवसाय सांभाळत असताना कामगारांचा विचार करून अत्यंत अल्प दरात नागरिकांना जेवणाची व्यवस्था करून देतो, हे खूप मोलाचे सहकार्य म्हणता येईल, असे गौरव उद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले. तसेच या उद्घाटन प्रसंगी अझीम सय्यद यांच्या जन्मदिनानिमित्त केक कापत त्यांच्या वाढदिवस उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी वाहतूक संघटनेच्या वतीने सुनील मोरे, गोपाल पाटील, मधुकर कासव त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आबा देवरे आमचे विद्यार्थी वाहतूक करणारे एक जबाबदार पदाधिकारी व वाहतूक करतात. त्यांनी आज जो व्यवसाय टाकला प्रेमाचा चहा आणि प्रेमाचा पुरी भाजी, खूप आनंद झाला मला का आमचा एक वाहतूकदार त्यांनी पण एक हे डेअरिंग केली आणि मी जास्त काय बोलणार नाही, पण त्यांना माझा एक शिवसेना कडनं माझा सलाम आहे का त्यांनी एवढी डेअरिंग केली.
चहा आणि पुरी भाजी.
मी परमेश्वराकडे हेच प्रार्थना करतो का त्यांनी जे व्यवसाय टाकलेला आहे आणि आज आपला आमचा जो हा जो महिना चालू आहे हा खूप पवित्र महिना चालू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपला होळी पण आहे आज, बरोबर आहे ना, एकदम चांगला सण आहे आणि आजच्या दिवशी त्यांनी ते आज याचा ओपनिंग केला.
चांगलं सर.
तर मी आई तुळजा भवानी येथे प्रार्थना करतो का त्यांचा हा व्यवसाय आता एक ब्रांच झालेली आहे, अजून त्यांचे दोन चार ब्रांच हो हीच देवीचरणी प्रार्थना करतो.
दुसरी ब्रँच
आणि आमचे सर्व वाहतूकदारांना जसं सुनील मोरेंनी सांगितलं का आपण कोरोनामध्ये आपण प्रत्येकाने हे केलं पाहिजे, म्हणजे आपण कोशिश करण्यावाले की हार नाही होती, आपण प्रत्येकाने हे केलं पाहिजे.
केलं पाहिजे. बरोबर बरोबर
आता आबांनी टाकलं म्हणजे आपण सर्वांनी, आपण जसं एका शा शाळेवाल्यांनी जे क्लास चालू केली त्यांनी ॲडव्हर्टाईज तो आपल्या गाडीवरती स्टिकर लावलं, पण आपला कर्तव्य आहे का आपल्या वाहतूकदारांनी एक व्यवसाय टाकला मग आपण त्याचा एक कुठेतरी त्याला मा मार्केटिंग करायचं.
करतो. मार्केटिंग केलं. बरोबर,
आपल्या जे सकाळी आपले जे व्यवसाय आपले वाहतूकदार आहे त्यांनी इथं येऊन इथं नाश्ता करायचा, इथं गर्दी करायचं, लोकांनाही कळल तर आपल्या त्या माणसाचा प्रगती होईल आणि प्रत्येकाने हेच करावा.
एकदम बरोबर, एकदम बरोबर. आपला माणूस पब्लिसिटी होती. बरोबर.
मी जास्त काय बोलत नाही. आज मला इथं बोलवलं, माझा वाढदिवसाचा आज त्यांनी सत्कार केलं, त्याच्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. आणि माझ्याकडनं जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत लागली तेव्हा तुमच्या मदतीला मी शंभर टक्के, मी बोलत नाही पण मी काम करणारा माणूस आहे, तुमच्यासाठी उभं राहील एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सातपूर विभागामध्ये विद्यार्थी वाहतूक करणारे आपले सातपूर विभागाचे सचिव आपले आबासाहेब देवरे यांच्या प्रेमाचा चहा आणि प्रेमाची पुरी भाजी या उद्घाटन प्रसंगी आज आपले विद्यार्थी वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख अजीमभाई सय्यद यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या ठिकाणी उद्घाटन त्यांच्या हातून या सातपूर विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. नक्कीच मी आबांनाही पुढच्या वाटचालीसाठी आमच्या विद्यार्थी वाहतूक सेनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अजीमभाई या ठिकाणी उद्घाटनासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांना वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थी वाहतूक सेनेच्या वतीने शुभेच्छा देतो.
देवरे आबा यांनी प्रेमाचा चहा आणि प्रेमाची भाजीपुरी याचा उद्घाटन सोहळा आपले विद्यार्थी वाहतूक संघटनेचे उत्तर अधिकारी अ, अजिमभाई सय्यद हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि या ठिकाणी फीत कापून अ, या उद्घाटन सोहळ्याचा स- उत्साह केलेला आहे आणि त्यांना आमच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय मॉडर्न एज्युकेशन सोसायटी शाळा, त्यानंतर हिरे विद्यालय या सातपूर विभागाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांचे जे संघटनेचे पदाधिकारी पदाधिकारी आणि माझे सहकारी या सर्वांतर्फे मी अजिमभाईंना पुन्हा एकदा पुनश्च वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.